Raigad जिल्ह्यातील वाढवण बंदर प्रकल्पाविरोधात पुन्हा एकदा संतापाचा स्फोट झालाय. भूमिपुत्रांनी सरकार आणि कंपनीविरोधात जोरदार घोषणाबाजी करत ड्रिलिंग सर्व्हे थांबवला. 11 ऑक्टोबरच्या सकाळी ITD cementation India limited या कंपनीने मोठ्या पोलीस बंदोबस्तासह वाढवण समुद्र किनाऱ्यावर ड्रिलिंग सर्व्हे सुरू करण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिक शेतकरी, मच्छीमार आणि ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत "सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है" अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तणाव वाढताच महिला मोठ्या संख्येने पुढे सरसावल्या आणि पोलिसांशी शाब्दिक चकमक झाली. या दरम्यान ITD कंपनीच्या एका अधिकाऱ्याला धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून बंदर प्रकल्पाच्या रस्त्यासाठी जमीन मोजणी आणि इतर कामांवर ग्रामस्थ आक्षेप घेत आहेत. सुप्रीम कोर्टाने ड्रिलिंग आणि बांधकामांवर स्थगिती दिली असतानाही सर्व्हे सुरू केल्याने ग्रामस्थांचा संताप उसळला. रौद्ररूप पाहून कंपनीचे अधिकारी आणि पोलिसांनी शेवटी गाड्या मागे वळवल्या. यावेळी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख स्वतः घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी ग्रामस्थांना शांत राहण्याचे आवाहन केले, तर दुसरीकडे वाढवण बंदर संघर्ष समितीचे अध्यक्ष नारायण पाटील, उपाध्यक्ष वैभव वझे आणि इतर नेत्यांनी सशर्त मंजुरीवर चर्चा केली. या चर्चेत फक्त ड्रिलिंग सर्व्हेपुरतीच परवानगी, इतर कोणतेही बांधकाम न करण्याचा निर्णय घेण्यात आला. भरवनात सुरू असलेल्या पोलीस बंदोबस्तादरम्यान महिला पोलीस रेणुका राबड यांना तब्येतीचा त्रास झाल्याने त्या बेशुद्ध पडल्या. त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. स्थानिकांचा प्रश्न एकच, सुप्रीम कोर्टानं थांबवलेलं काम तरी सरकारने का पुढे नेतंय? वाढवण किनाऱ्यावर आंदोलन उफाळलंय, तणाव वाढलाय आणि आता सर्वांचं लक्ष राज्य सरकारच्या भूमिकेकडे लागलेलं आहे. The Police News Bureau, Wadhwan.